नमस्कार मी अक्षरा पाटील पुस्तक वाचन या युट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत मित्रांनो अण्णाभाऊ साठे यांच्या लेखनीतून साकारलेली निळू ही ग्रामीण आणि वंचित व्यक्तिरेखा खास तुमच्यासाठी तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा निळू तोफ तयार झाली गोळा भरला गेला बत्तीवाला बत्ती घेऊन बत्ती पुढं आला आणि तो साजूरचा निळू मांग हातात काळी टोपी घेऊन तोफेकडं चालू लागला त्याचं प्रत्येक पाऊल मजबूत पडत होत तो निर्भय होता आता आपण मरणार आहोत हे त्याच्या गावीच नव्हतं त्याला कसलीच भीती नव्हती तो सरळ तोफे पुढे जाऊन उभा राहिला सर्व साहेब दुचित झाले त्यांनी एकमेकांकडे नजर टाकली गंभीर चेहरे केले काहीतरी बोलावं असं त्यांना वाटू लागलं हा निळू मांग आता तोफेच्या तोंडी जाणार याची त्याला काळजी वाटू लागली अखेर एक वरिष्ठ अधिकारी दुःखी स्वरात म्हणाला प्रभू तुझ्या आत्म्याला शांती देव तुला क्षमा करू आता तू प्रभूकडे जाणार जर तुला काय बोलायचं असेल तर बोलून घे आता तू मरणार जगातून जाणार तुझा शब्द उमटणार नाही बोल काही इच्छा असेल तर सांग हे ऐकून निळूला नवल वाटलं मला तोफेच्या तोंडी देऊन मोकळं होणारी ही माणसं आता या शेवटच्या घडीला माझं इतकं कौतुक का करीत आहेत मी यांचा इतका लाडका कधी होतो तो म्हणाला म्हणजे साहेब मी आता मरणार आणि मी मरता मरता बोलावं असं तुमचं मत आहे पण कुणासंग बोलू माझी घोडी तिकडं उभी आहे माझी माणसं तिकडी उभी आहे ती नि बोलायचं म्हणजे वाईट जडच हाय मला वाईट विचार करू द्या आणि निळू विचार करू लागला आपण खुरप्याच्या अणीपासून थेट तोफेच्या तोंडापर्यंत तो कसं आलो याचाच तो विचार करू लागला मला कुणी आणलं या प्रश्नाचं तो उत्तर शोधू लागला साजूर गावात निळू मांग म्हणजे एक सज्जन गरीब माणूस म्हणून ओळखला जात होता प्रत्येक माणूस निळूला मान देत होता निळू कोणाची थुंकी ओलांडत नव्हता कुणाच्या पाचोळ्यावर पाय देत नव्हता भरपूर उंची अंगात भरपूर बळ रंगानं सावळानी चेहऱ्यानं गावात तो उजवा होता त्याच्या वयाला नुकतंच बावीसावं वर्ष लागलं होतं पण तो शांत होता आई काकू नानी वहिनी अक्का असं म्हणून तो गावचा लाडका झाला होता त्याला फक्त आई होती आईनेच त्याला जगून वाढवला होता लहानपणापासून वृद्धांपर्यंत सर्वच लोक निळूला चांगला माणूस म्हणत होते अब्रुदार म्हणून त्याची गावात ख्याती होती साजूर गाव कोयनेच्या काठावर बसला होता नदीकाठी मका ऊस ही पिकं मी म्हणत होती कष्ट करून माणसं गरीब माणसं पण श्रीमंत होती साजुरात चिमाजी भीमाजी हे दोन भाऊ पाटील घराण्यात जन्माला येऊन आपापसात आप भांडत होते शेवटी त्यांनी गावचे पंच जमून आपल्या जमिनीची वाटणी करून घेतली होती पण त्यांचं वैर कायम होत धाकटा भीमा भ्याला होता जरी आपण आपला हिस्सा वाटून घेतला असला तरी हा थोरला चिमाजी आपल्या हाती काहीही पडू देणार नाही असं त्याला वाटत होत म्हणून तो एक चांगला राखण्या हुडकत होता भीमाचं उभं पीक नाहीस होत होत उभा मका लुटला जात होता हळद चोरीला जात होती नी त्याच कुणी मनावर घेत नव्हतं तो भीमा हैराण झाला होता तो लुटला जात होता त्याला कुणीतरी एक खंबीर राखनदार हवा होता सकाळ झाली होती साजूर गाव जागा होऊन रोजच्या उद्योगाला लागला होता नदीकडे माणसं घागरी घेऊन पळत होती पानवट्याची पांद पाणसानी भरली होती कावडी करकरत निलु गागर भरूं कर करत होत्या निळू घागर भरून घराकडं निघाला होता वाटेत भीमा भेटला निळूचा तो प्रचंड देह पाहून थांबला आणि विचार करून म्हणाला निळू माझी मका राखणी घेतोस काय देणार निळू खांद्यावर घागर घेऊन म्हणाला मला काय कुणाचं बी कामच करायचं आहे मी तुला मनभर मक्का मी मनभर भात घाली बोल कबूल हाय का कबूल निळूला आनंद झाला उगीच उंडग फिरण्यापरीच काहीतरी काम करावं म्हणून त्यानं भीमा पाटलाचा मका बोलणं सर्व काही ठरलं मनभर मनभर मन भात मिळणाऱ्याचा निळूला आनंद झाला निळूला नुकतीच गुन्हेगार म्हणून नव्या कायद्यानुसार तीन वेळची हजेरी लागली होती पण चांगला माणूस म्हणून गावानं शिफारस केल्यानं त्याला एक वेळची हजेरी द्यावी लागत होती निळू गरीब होता रात्र झाली की घराबाहेर पडतच नव्हता मी पडलाच तर शेजारी असलेल्या महारवाड्यात जाऊन बाबा महाराला भेटत होता त्यांच्या घरी बसत होता बाबाचा निळूला मोठा आधार होता तो बाबाचा शब्द मोडत नव्हता उभ्या गावात सर्वजण बाबाला शहाणा समजत होते शिवारात मका ताल मारीत होता आता हुरडा झाला होता गावात मक्याचे बिरबे दिसत होते पोरबाळ कंस खात होती पावसाळा संपताच लोकांपुढं नवं अन्न आलं होतं माणसं मक्याची भाकरी कपाळाला लावून खात होती निळून नदीकाठी भीमा पाटलाच्या मक्यात खोप घातली होती खोपी पुढे जाळ केला होता आणि राखणदार म्हणून तो मक्याची राखण करीत होता निळून भीमापाटलाचा मका राखणी घेतल्यामुळं गावात लोक म्हणत होते की निळून हे काही बरं केलं नाही दोन हत्तींच्या लढतीत गरीब उगच पडला याचा परिणाम वाईट होणार निळू दोन वेळा हजेरी देऊन मक्याची राखण करीत होता हातात कुराड घेऊन रात्रभर त्या मक्याची शेताभोवती पहारा करीत होता त्यानं तर शेतात खोपी पुढे आगटी काढली होती एखादं कनीस भाजून ते खात खात तो राखण करीत होता त्याच्या खोपी पासून थोड्या अंतरावर भीमा पाटलाची वस्ती होती तो आणि त्याचा दोस्त रामू सुतार हे दोघं रात्रभर बसून चिमाच्या मक्याची राखण करीत होते भीमाचा मका निळू मंगानं राखणी घेतल्यामुळं चिमाजीला राग आला होता तो भीमावर सूड घ्यायची वाट पाहत होता आणि रामूसुताराला काय करावं याचा सल्ला विचारत होता आणि निळू भीमा पाटलाच्या शेतात तयार होता सावध होता निळूवर चालून जाणं कुणाला शक्य नव्हतं त्याची कुराड काय करील याचा नेम नव्हता निळूचा तो देह पाहून चिमाजी टरकत होता पण निळूवर कसा तरी सूड घ्यावा असं त्याला वाटत होत दिवस मावळत होता निळूला हजेरी देण्यासाठी जाणं भाग होत तो गावाकडं निघाला होता निळू गावाकडे चाललेला पाहताच भीमानं हाक मारली तो म्हणाला ए निळू मांग ये की लेका अगदी शेताचा मालक असल्यावर राखण करीत बसलायस कुठं निघालास ये पान खाऊन जा नको हजेरी देऊन येतो निळू काकळ तिला येऊन म्हणाला वाईच मक्याकडे नजर असू द्या आत्ता हजेरी देऊन येतो जा पण लवकर ये चिमा म्हणाला आणि निळू गावाकडं गेला निळू दूर जाताच रामू सुतार हसला चिमा पाटलाला आनंद झाला रामू म्हणाला पाटील निळ्याची राखण करू का आणि चिमानं त्याला होकार देताच त्यानं पोतोवर कणस मोडली काही भाजून खाल्ली आणि बाकीची घरी घेऊन गेला सकाळी मक्याची कणस चोरीला गेलेली पाहून निळूला वाईट वाटलं तो भीमाकडं जाऊन म्हणाला रात्री हजेरीला गेलो आणि चोरांनी मला दगा दिला पोतभर मक्का गेला ठीक झालं पण आता सावध रहा भीमानं निळूला सूचना केली मग निळू बाबा महाराकडे गेला सर्व हकीकत सांगून म्हणाला मी हा मकाराखणी घेऊन चूक केली आता काय करू मी रोज हजेरी देण्यासाठी जाणार आणि घरच चोर मका फस्त करणार बाबा महाराने निळूला धीर दिला तो म्हणाला आजपासून मी येतो मणीला तू हजेरी देऊन येई पातोर मी पहारा करीन मग रात्रभर तू पहारा कर हे ऐकून निळूला आनंद झाला दुसऱ्या दिवशी जेव्हा निळू हजेरी देण्यासाठी गावात निघाला तेव्हा पुन्हा चिमाजी पाटलानं त्याला हाक मारली निळू जवळ येताच रामासुतार म्हणाला काय निळू मांग रात्री नांगी सरावर मकीसरानं तप केलं तेव्हा कुठं होतास निळू हसला आणि गावात गेला त्याच्या खोपी पुढं बाबा महार पारा करीत बसला होता त्याला पाहून सुतार चरफडून गप्प बसला निळून हजेरी दिली येता येता त्यानं चिमा पाटलाचा धडकेचा मेंढा घेतला सुताराची नवी झडणीची गाडी घेतली नि महारवाडा गाठला मेंढा आणि गाडी बाबाच्या दारात ठेवून तो मळीला आला आणि म्हणाला बाबा तुझ्या दारात सुताराची नवी गाडी आणि पाटलाचा मेंढा उभा आहे तू लवकर जा मेंढा मारून ती गाडी चुलीला लाव मेंढा शिजव नि मला घेऊन ये पळ जा बाबा गेला त्यानं मेंढा मारला गाडी निकळून जाळली मेंढा रांधला आणि त्यातलं गाडगभर मांस घेऊन ती रात्री मळीला आला मग निळून पोटभर मांस खाल्लं देकर दिलानी बाबा पुन्हा घरी गेला सकाळ झाली रामूसुतार बोंबलत आला नी तो चिमाजी पाटलाला म्हणाला पाटील मी रात्री खालसात निघालो लोकांची तीनशाची गाडी गेली आणि तुमचा मेंढा बी गेला हे ऐकून चिमाजीची पाचावर धारण बसली त्याला निळूचा संशय आला दोन दिवस गेले रात झाली होती रानात प्रत्येक वस्तीवर जाळ धुमसत होता निळून आपल्या वस्तीवर बाबा बसवला होता आपण गावात गेला होता आता निळ्या हजेरीला गावात गेला असल आपण जाऊन मांगाचा काटा काढावा या विचारानं रामू सुतार निळूच्या वस्तीकडे गेला पण बाबा अंगावर घोंगडं घेऊन पाठमोरा बसला होता हा निळ्याच आहे असं समजून सुतारानं पळ काढला हजेरी देऊन निळू येताच बाबा आपल्या घरी गेला चार दिवस तसेच गेले एका सकाळीच रामू सुतार निळूकडं आला त्याच्या आगटीजवळ बसला आणि म्हणाला काय निळू कडक राखण करतोस लोकांची नोकरी हाय निळू म्हणाला पण ए सुतार परवा गाडी सरावर मेंढ्री सरानं तप केलं तेव्हा तू कुठं होतास हे ऐकून सुतार चरकला आपली नवी गाडीनी पाटलाचा मेंढा मांगानंच गारत केला अशी त्याची खात्री झाली तो काहीच बोलला नाही गुमान उठून चिमा पाटलाकडे गेला निळू बोलल्यानं पाटलाला सांगितला दगा दिला आपला मेंढा मारला सुताराची गाडी जाळली आता निळूचा बंदोबस्त केला पाहिजे असा विचार करून त्यानं निळूच्या नावाची फिर्याद नोंदवली गावातील पाच साक्षीदार उभे केले आणि निळूला अटक झाली खटला उभा राहिला पाटलानं वकिलांची फौज उभी केली कायद्याची उलतापाळ होऊन शेवटी निळूला तीन महिन्यांची सजा लागली तीन महिने खडी फोडायला निळू तुरुंगात गेला विनाकारण गेला निळून तीन महिने तुरुंगात काढले आणि तो घरी आला तेव्हा तो जळत कढत होता ज्यांनी ज्यांनी त्याच्या विरुद्ध साक्षी दिल्या होत्या त्यांचा तो कर्दळ काळ होऊन आला होता निळूत झालेला तो भयंकर बदल पाहून गावकरी टरकले साक्षीदार भयभीत झाले पोटात सुई जावी तसे ते चमकू लागले निळू काहीच बोलला नाही तो शांत होता गावातील लोकांनी कस काय निळू म्हणून त्याची विचारपूस केली पण निळू कुणाशीच बोलला नाही आठ दिवस गेले नी एका रात्री एकाच वेळी पाच साक्षीदारांची घरं एका ओळीनं पेटली अगदी ढणढणत राहिली त्यांनी दुसरी पंधरा पोटात घेतली एका रात्रीत वीस घरांची राख झाली पुन्हा चार दिवस गेले पुन्हा चार घरांनी पेट घेतला त्याच्या जाळानं आजूबाजूची दहा घरं जाळून टाकली गाव भयभीत झाला ओसाड झाला सर्वत्र राग दिसू लागली ही निळूमांगाची करणी म्हणून गाव बोलू लागला चिमापाटलाची पाचावर धारण बसली त्याच्या तोंडचं पाणी पळालं आणि एके दिवशी त्याच्याही घराला आग लागली गावात हाहाकार उडाला आता गावात घरच शिल्लक राहत नाही असं माणसं बोलू लागली सुताराचं घर तर पहिल्याच दमात जळालं होतं त्याला निळूनच सांगावा दिला होता की दुसरं घर बांधू नको तू जेवढी घरं बांधशील ती सारी अशीच जळणार आहेत मी तो सांगावा ऐकून सुतार एक खोप घालून बसला होता निळू मांग अर्धा गाव जाळून फरारी झाला होता रानात फिरत होता त्यानं कुराळ घेऊन डोंगर धरला होता त्या भागातील सर्व फरारी त्याला मिळाले होते ते सर्व एक जीवानं डोंगरात राहत होते प्रत्येक चोर चोऱ्या करून घर भरत होते नी नाव निळूच होत होत त्या भागात जेवढा गुन्हा होत होता तो निळूच करत आहे अशी सरकारात नोंद होत होती सरकार निळूवर दात खात होत धरण सुटलं होत बंदुका त्याचा शोध करीत होत्या आणि निळू मृत्यू चुकवित होता जीवावर उदार होऊन पळत होता कधी उभा राहून लढत होता त्याच्या दराऱ्यानं साजूर गाव भयभीत झाला होता निळूचा आवाज वाढला होता त्याचं नाव ऐकताच मी म्हणणाऱ्यांना कापर भरत होत कुणीही सरकारात तक्रार करीत नव्हतं जो सरकारात कळविल त्याचा सत्यानाश होईल ही सर्वांचीच भीती होती दूर दूरचे गुन्हेगार मोठा माणूस मानित होते त्याची मदत घेत होते स्वतः चोरी करून निळूला आयती वाटणी आणून देत होते निळूच्या पाठबळानं त्यांना गगन ठेगणं वाटत होत निळू निर्भय झाला होता तो वाटेल ते करायला सज्ज होता तो कुणालाच भीत नव्हता आता त्यानं जगावरच चढाई आरंभली होती सकाळ झाली होती कृष्णाकाठ शांत भासत होता एका डोंगरात निळू बसला होता तोच एक माणूस आला तो म्हणाला मी वारणाकाठचा हाय वारणाकाठी भेडसगावात सरकारी खजिना हाय तेवढा फोडून जन्माचं सार्थक करूया निळू तयार झाला आपली माणसं घेऊन तो भेडसगावला निघाला तो खजिना वाटेगावचा फकीरा मांग फोडणार हे ऐकून त्याला आनंद झाला त्यानं घाई केली आणि फकीराची भेट घेतली मी एका रात्री सरकारनी खजिना लुटला गेला एक लाख रुपये गेले निमक सरकार खवळले अनेक फौजदार धावू लागले माग काढण्यात मी एका मांगानं सर्वांची नावं सांगितली त्यात निळूचंही नाव निघालं निळून सरकारी खजिना फोडला म्हणून धरण सुटलं रामासुतारानं अंथरून धरलं होतं तो रोज सकाळी आपणच वाईट वागलो म्हणून कोपऱ्यात बसून तोंडात मारून घेत होता प्रत्येक गावकरी आपलं घर कधी पेटणार याची वाट पाहत होते आपलं घर पेटलं आहे अशी स्वप्न पडत होती ते सर्व रामासुतार चिमा पाटील यांना शिव्या देत होते निळू निर्भय होता भेडसगावचा खजिना लुटून आल्यापासून तर तो जीवावर उदार झाला होता तो दररोज मशाल घेऊन गावात फिरत होता भयान रात्री मशालीच्या प्रकाशात तो भयंकर उग्र चेहरा पाहून लोक गांगरत होते दाराच्या फटीतून निळूला पाहत होते आणि देवा ही पिढा पुढे घेऊन जा म्हणून देवावर भार घालीत होते निळून गावावर जबर दहशत बसवली होती तो मनात म्हणत होता मी गरीब म्हणून दिवस काढले रामराम केला दूर बसून तंबाखू मागून घेतली दूर बसून ती खाल्ली पण गावानं त्याचा गैर अर्थ लावला मला दुबळा समजून तुरुंग दाखवला आता मी त्यांना मसनवाटा दाखवणार दिवस उगवत होते आणि मावळत होते निळू डोंगरात फिरत होता त्याचा दरारा वाढत होता सरकारही स्वस्त नव्हते मोठमोठे अधिकारी निळूला कैद करायला धावपळ करीत होते प्रत्येक पोलीस जीव राखून चढाई करत होता त्याला निळूचा मारा कळत होता पिसाळेला माणूस निळू जीव घेईल अशी त्याला भीती वाटत होती सरकार इरेला पडलं आपलं सारं बळ मैदानात आणलं आणि निळूचा पाटला गारमला डोंगर वेडला रानात प्रत्येक बांधावर पोलीस उभा केला प्रत्येक प्रत्येक जाळी झाडाखाली शिपाई दिसू लागला निळू कोंडला गेला त्याचं बळ कोतं पडलं त्यानं हत्यार टाकलं आणि तो सरकारच्या हवाली झाला मग साजूरच्या कित्येक लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला त्याच्या डोक्यावरची लटकती तलवार दूर झाली निळू कैद झाला निळू कैद झाला अशी सर्वत्र आरोळी आरोली ती ऐकून निळूची निळू फुकट फासावर जाणार याच तिला दुःख झालं पुन्हा निळूचा खटला उभा राहिला त्याला वकील नव्हता त्याच्या वतीनं उभं राहणं म्हणजे एक गुणाच आहे असं वकिलांना वाटत होत निळूच्या वतीनं साक्षीदार नव्हता हा माणूस चांगला आहे असं म्हणायचं कुणात सामर्थ्य नव्हतं तो एकटा होता पण निर्भय होता आपण गुन्हा केला नाही आपण इमानदार आहोत पण राम्या सुतारनी चिम्या पाटील यांनीच आपणाला चिडवून या भयंकर मांगाला लावलं तेच खरे गुन्हेगार आहेत असं त्याचं मत होतं सरकारी खजिना लुटून राजद्रोह करणारा निळू मांग हा भयंकर गुन्हेगार मानला जात होता त्याला क्षमा नव्हती न्यायाधीश त्याला कोणती कडक शिक्षा करावी याचाच विचार करत होते काळ्या पाण्यापासून फाशीपर्यंतच्या सर्व शिक्षा त्यांना सौम्य वाटत होत्या कडक शिक्षा त्यांना आठवत नव्हती मग अखेर निळूला तोफेच्या तोंडी द्यावं अशी शिक्षा सांगण्यात आली ती ऐकून निळू हसत म्हणाला सरकार मायबाप मी निळ्या माग मी साजुरात तंबाखू मागून खाणारा तुम्ही माझी किंमत तोफेच्या गोळ्या इतकी केली यातच माझं मोठे पण आहे मला पामराला तोफेच्या गोळ्याच्या किमतीचा ठरवल्याबद्दल मी तुमच्या पायावर डोकं ठेवतो असं म्हणून निळू मटकन खाली बसला त्यांना आपलं मस्तक जमिनीवर टेकून न्यायमूर्तीला नमस्कार केला आणि तसाच उठून बेगुमान चालू लागला मृत्यूकडे निघाला चालता बोलता तो बरोबर असणाऱ्या शिपायाला म्हणाला ए नोकरी करून फुकट पोटावारी मरू नको मरताना तोफेच्या एका गोळ्याची किंमत घेऊन मर अर तोफेच्या तोंडी जाणं म्हणजे मामूली काम नव तोफेपुढ उभं राहून काय बोलावं याचा निळू विचार करीत होता आपल्या गतायुष्यातील अनेक प्रसंग आठवून तो एकाएकी भाणावर आला हसला नि म्हणाला साहेब मी काय बोलू आता मी मरणार बोलण्यासारखं माझ्याकडं काहीच नाही तुम्ही मला लवकर वाटला लावा संपुदा एकदाची ही कटकट -कट। तुला काही सांगावं असं वाटतंय का एका साहेबानं गंभीर होऊन विचारलं निरू शांतपणे म्हणाला सरकारी खजिना लुटला लुटणाऱ्यानं आणि तोफेच्या तोंडी जावं बेगुणा निळ्यानं चला द्या बत्ती साहेब चकित झाला त्याचा धीर त्याची ती वीरवृत्तीने मृत्यूला कवटाळण्याची हिंमत हे सर्व पाहून साहेबांना नवल वाटलं त्यांनी आपसात पुन्हा विचार केला निळूला तोफेच्या तोंडी देऊन आपण फार मोठं काहीच साध्य करू शकत नाही उलट निळ्याला सोडला तर लोक चकित होतील असा विचार करून एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं निळूला सोडा असा हुकूम केला निळू सुटला अगदी आनंदानं नाचत हर्षभरीत होऊन आपल्या आईला भेटण्यास साजूरकडं धावू लागला आणि तोफेच्या तोंडी गेलेला निळू परत आलेला पाहून गावकरी दुचमटले साजुरात येताच निळून प्रथम कोयना नदीत उडी मारली भरपूर पोहला आणि म्हणाला आई ह्यो निळ्या जगला मेला असता तर तुझं पाणी मला अंतरलं असत आता मी सरळ माणसासारखा वागेन माणसासारखा जगीन अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा थँक्यू